नमस्कार, योगिता होम फूड्समध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण रव्याची इडली बघणार आहोत, बनवायला घेऊया. तर एकदम पांढरी शुभ्र आणि मऊसूत जाळीदार इडली आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. तीन वाटी रवा घेणार आहोत. तर हे मोठी वाटी घेतलेली आहे, त्याच्याने आपण तीन वाटी रवा घेऊया. तर अशा प्रकारे तीन वाटी आपण रवा घेणार आहोत. तर इथे आपण फक्त रवा आणि उडदाची डाळीची इडली बघणार आहोत. तर यामध्ये कोणत्याही बाकीची वस्तू टाकणार नाही. रवा घेऊन झालेला आहे आपला. तर आता आपण उडदाची डाळ घेऊया. एक वाटी, त्याच वाटीने आपल्याला एक वाटी भरून उडदाची डाळ घ्यायची आहे. तर एक वाटीला मी थोडंसं कमीच घेतलेलं आहे. तर हे दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊन आपण हे डाळ भिजू घालणार आहोत एक तासभर. तर आपलं दोन पाण्याने डाळ धुवून होत आलेली आहे. तर एक तासभर आपण भिजू घालून ठेवूया. तर आपण जे रवा घेतलं होतं ते मोठ्या पातेल्यामध्ये काढून आपल्याला हा रवा धुवून घ्यायचा आहे, वरचं पाणी काढायचं आहे. तर अशा प्रकारे आपण धुवून घेणार आहोत. तर आपल्याला जास्त काही पाणी ओतायचं नाही यामध्ये. रवा भिजेल असं वरती थोडंसं पाणी ओतून घ्यायचं आहे आणि ते वरचं पाणी आपल्याला काढायचं आहे. पाणी काढून घेऊया. तर अशा प्रकारे आपण वरचं पाणी काढून घेतलेलं आहे रव्याचं. तर त्यामध्ये आता आपण एक तीन ते चार वाटी भरून पाणी ओतून घेणार आहोत, जेणेकरून आपला रवा भिजेल एवढा. तर हे दोन्ही मिळून आपल्याला एक तासभर तरी भिजू घालायचा आहे, रवा आणि उडदाची डाळ. तर तुम्ही बघू शकता इथं की आपण एक तीन वाटी भरून इथं पाणी घेतलं होतं, वर थोडंसं ओतलेलं आहे. साडेतीन वाटी आपण पाणी घेतलेलं आहे इथे. रवा भिजू घालून ठेवूया आता आपण. झाकण लावून ठेवूया एक तासभर. एक तासानंतर बघूया. तर इथे आपले एक तास झालेले आहेत, डाळ पण भिजत आलेली आहे. तर हे डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून आपण वाटून घेऊया.
तर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी ओतून घेऊन आपण हे जाडसर वाटून घेणार आहोत. तर रवा भिजू घातला होता त्यामधलं पाणी थोडंसं आपण काढून घेऊया वरचं. तर अशा प्रकारे काढून घेतलेलं आहे. आणि जे डाळ आपण वाटून घेतली होती उडदाची जाडसर, तर ते आपण रव्यामध्ये मिक्स करून घेऊया. तर बाकीची राहिलेली डाळ पण आपण सर्व वाटून घेऊया. तुमच्याकडे जर वेळ असेल तर तुम्ही हे वाटून घेतलेली डाळ सर्व मिक्स केल्यानंतर तुम्ही कमीत कमी एक दोन ते अडीच तास तरी हे पीठ मुरायला ठेवा, म्हणजे मस्त अशी जाळीदार इडली तयार होते.
सर्व मिक्स करून घेऊया आपण रव्यामध्ये. तर इथे आपण सर्व एकत्र करून घेऊया आपण. तर मस्त असं खालून वरून सर्व चारी बाजूने आपल्याला हे रवा आणि उडदाची डाळ मिक्स करून घ्यायची आहे. थोडंसं चमच्याच्या साहाय्याने फिरवून झालं की आपल्याला हाताने सर्व एकजीव करून घ्यायचं आहे इडली रवा. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण मिक्स करून घेत आहोत. तर आता हे पीठ आपण हाताने सर्व एकत्र करून घेऊया. तर आपल्या पातेल्याला लागलेलं सर्व पीठ आपण एकत्र करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकताय कितपत आपलं पीठ झालेलं आहे.
तर आपल्याला इथे दोन तास झाकून ठेवायचं आहे. दोन तासानंतर बघूया.
तर आपल्या इथे दोन तास होत आलेले आहेत. तर पीठ बघा तुम्ही, तर तुम्ही बघू शकताय तर आपलं पीठ किती होतं आणि कितपत आपलं पीठ फुललेलं आहे. एकदम मस्त असं फुलून फुगून वर आलेलं आहे आपलं पीठ. तर इडली करण्यासाठी आपल्याला असंच पीठ पाहिजे, जेणेकरून आपलं पीठ छानपैकी फुगलं की आपली इडली मस्त अशी जाळीदार आणि मऊसूत लुसलुशीत होते. तर यामध्ये चवीनुसार आपल्याला थोडंसं दोन चमचे मीठ टाकायचं आहे आणि पीठ सर्व कालवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे चमच्याच्या साहाय्याने.
तर आपल्याला इडली जर जाळीदार मऊसूत करायची असेल तर आपण जितक्या वेळ जास्त पीठ मुरायला ठेवेल तितका वेळ आपली इडली एकदम जाळीदार होते आणि छान फुगते. तर सर्व आपण मिक्स करून घेणार आहोत, तुम्ही बघू शकता. तर आपलं पीठ छान फुललेलं आहे, इथे एकदम पांढरी शुभ्र अशी आपली इडली तयार होणार आहे. तर आपलं पीठ छान मिक्स करून झालेलं आहे. तर इडली करायला घेऊया. तर इडलीचं भांडं घेतलेलं आहे, पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. एक ग्लास भरून पाणी ओतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं अर्धा लिंबू टाकलेलं आहे जेणेकरून आपलं भांडं काळं पडू नये म्हणून. तर सर्व इडली पात्रांना आपण तेल लावून घेऊया. तर अशा प्रकारे सर्व तेल लावून घेतलेलं आहे इडली पात्रांना. तर एक एक चमचा आपल्याला इथे इडली पात्रामध्ये पीठ सोडायचं आहे. तर अशा प्रकारे सोडून घेतलेलं आहे. तर इडली पात्रात ठेवून देऊया. तर सर्व आपण पीठ सोडून घेतलेलं आहे इडली पात्रामध्ये. तर इडली आपण वाफायला ठेवूया. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपण सर्व घेतलेलं आहे इडली पात्रामध्ये पीठ भरून. तर दहा ते पंधरा मिनिट आपण हे वाफवून घेऊया. पंधरा मिनिटानंतर बघूया आपण. तर इथे बघू शकताय तुम्ही आता पंधरा मिनिट आपले झालेले आहे. तर आपली इडली छान मस्त फुगून वर आलेली आहे, तुम्ही बघू शकताय. तर आपण चेक करून बघूया आपली इडली वाफली आहे का. तर तुम्ही बघू शकता अजिबात आपल्या चाकूला लागलेलं नाही. तर हे सर्व काढून घेऊया आपण. एकदम अशी पांढरी शुभ्र आपली इडली तयार झालेली आहे. तर कुठलाही व्हिडिओ स्किप न करता तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवलेला आहे इडलीचा आपण. तर आता चटणी करायला घेऊया. तर डाळे घेतलेले आहेत आपले फुटाण्याचे, त्यामध्ये बारीक चिरून थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. तर यामध्ये आपण एक फुलपात्र भरून पाणी टाकून घेणार आहोत आणि सर्व मिक्सरला बारीक करून घेऊया. तर अशा प्रकारे वाटून घेतलेला आहे आपण, तर तुम्ही बघू शकता. तर यामध्ये आणि थोडंसं पाणी घालून आपण हे वाटण करून घेऊया. तर अजून थोडंसं वाटून घेऊया. तर आपलं वाटून झालेलं आहे, तर तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे आपण जाडसर वाटून घेतलेलं आहे, एकदम बारीक पेस्ट पण केलेली नाही. काढून घेऊया भांड्यामध्ये.
तर भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. तर याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी ओतून घ्यायचं आहे. तर तुम्हाला जितकी चटणी लागते तुम्ही तितकं पाणी वाढवू शकता. चटणी ही पातळ पण असते आणि दाटसर पण असते. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण हे चटणीमध्ये ओतून घेणार आहोत. तर अशा प्रकारे ग्रेव्ही टाईप मी केलेला आहे, तर तुम्ही बघू शकताय. तर चवीप्रमाणे यामध्ये मीठ टाकणार आहोत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही साखरही टाकू शकतेस, गोड हवा असेल तर. तर मी इथं फक्त मीठच टाकलेलं आहे. तर फोडणीची तयारी करूया आपण. कढई पॅनमध्ये आपण तेल टाकलेलं आहे दोन चमचे, त्यामध्येच चमच्याभर मोहरी घातलेली आहे. मोहरी कडली की आपल्याला त्यामध्ये थोडीशी कढीपत्त्याची पाने टाकायची आहेत. कढीपत्त्याचे पान टाकून झाले की आपल्याला एक दोन तीन मिरच्या असले तर टाकायचे, नसले तरी चालते. इथे लाल सुकलेल्या मिरच्या टाकलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. तर आपली मोहरी कढीपत्ता कडलेला आहे, तर यामध्ये आपण चटणीमध्ये टाकून घेऊया. तर तुम्ही बघू शकता इथं फोडणी दिलेली आहे. एकदम मस्त असं आपलं इडली चटणी तयार झालेली आहे. तर एकदम बाहेर मिळते तशी आपल्या इडलीचा कलर पण आलेला आहे आणि चटणीचा पण. तर इडल्या काढून बघूया आपण. तर हे थंड करायला ठेवलं होतं. तर तुम्ही बघू शकता एकदम अशी मस्त जाळीदार आणि पांढरी शुभ्र आपली इडली तयार झालेली आहे आणि एकदम मऊसूत अलगद अशी आपली इडली तुटते. तर सर्व इडल्या आपण काढून घेऊया ताटामध्ये. बाकीच्या पण इडल्या तुम्ही बघू शकता एकदम मस्त असं अलगद निघते पूर्ण. तर हे थंड झाले कीच काढायचं आहे. जास्त गरम असताना काढले की हे अर्धे तुटून जातात, त्यामुळे थंड झाल्यावर आपल्याला या इडल्या भा पात्रामधल्या काढायच्या आहेत. तर एकदम असं अख्ख्या इडल्या आपल्या निघून जातात. तर बाकीच्या सर्व इडल्या आपण अशा प्रकारे काढून घेऊया. तर तुम्ही बघू शकता एकदम मस्त असं बाहेर मिळते तशा आपल्या जाळीदार मऊसूत इडल्या तयार झालेल्या आहेत. सर्व काढून घेतलेल्या आहेत. तर एकदम पांढऱ्या शुभ्र जाळीदार आणि मऊसूत आपल्या इथं इडल्या तयार झालेल्या आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, बनवून बघा, काय कमी जास्त पडलं असेल तर सांगा.
तर रव्याची आपली मस्तपैकी इथे जाळीदार इडली तयार झालेली आहे. तर इथे फक्त आपण रवा आणि उडदाची डाळ या दोन वस्तूचा वापर करूनच इथे आपण मस्तपैकी जाळीदार लुसलुशीत इडली बनवली आहे. तर सोप्या पद्धतीने इथे मी सांगितलेलं आहे, कोणताही व्हिडिओ स्किप केलेला नाही, पूर्ण व्हिडिओ तुम्हाला इडलीचा बनवलेला दाखवलेला आहे. बनवून बघा. धन्यवाद.